shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बावीस ऑगस्ट वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत श्रावण संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यामध्ये येणारी चतुर्थी अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जाते, कारण हा महिना महादेवांना समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि म्हणून श्रावण महिन्यातील चतुर्थीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. गणेशाला विघ्नहर्ता असं सुद्धा म्हटलं जातं. गणपती बाप्पा हे त्याच्या सर्व भक्तांचे प्रत्येक संकट, त्रास आणि अडथळे दूर करतो आणि म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. कोणत्याही भक्ताला त्याच्या जीवनातील संकटांवरती मात करायची असेल तर गणेश पुराणात गणपतीच्या संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते करण्यासाठी सांगितलं जातं. जो पण व्यक्ती या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व अपूर्ण इच्छा ह्या पूर्ण होतात. या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या श्रावणातील संकष्टी चतुर्थीला प्रत्येक आईने आपल्या मुलांना ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्याने मुलांचे सर्व संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला खास करून आपल्या मुलांसाठी करायचा आहे. संकष्टी चतुर्थी ही मुलांचं कल्याण होण्यासाठी आणि मुलांची प्रगती होण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मुलं, मुली तसेच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय तुम्ही केल्यानंतरच या उपायाचा रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला तुरंत दिसून येईल. इतका प्रभावी हा उपाय मानला जातो. आता हा उपाय का करायचा आहे?
जी लहान मुलं घरामध्ये असतात तर ती अतिशय हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, तसेच मुलांना नजरदोष लागतात, यामुळे मुलं सतत आजारी पडतात, सारखा दवाखाना मुलांना चालू असतो. तसंच मोठी जी मुलं असतात, जी शाळेत जातात, तर मुलं अभ्यास करत नाही, सांगितलेलं ऐकत नाही, मुलं जो अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलं खूप तापटपणा करतात. तर मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर जी मोठी मुलं आहेत, ज्यांचा विवाह जुळत नाही किंवा शिकलेली आहे त्यांना नोकरी मिळत नाही, तर या मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. म्हणून सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही अभिषेक केल्यानंतर जे पाणी असेल किंवा जे पंचामृत असेल तर ते सर्वांनी घरामध्ये तीर्थ म्हणून प्यायचं आहे. मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना तुम्हाला हे प्यायला द्यायचं आहे. यामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो, यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. म्हणून हे तीर्थ सर्वांनी आवर्जून प्यायचं आहे. यानंतर ना गणपती बाप्पांची मूर्ती ही एका पाटावरती किंवा देवघरामध्ये ठेवून दुर्वा, जास्वंदाची फुलं, त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. कारण अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा काही उपाय केले जातात तेव्हा त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अकरा लवंग घ्यायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर एक मुलं असेल तर तुम्हाला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत, दोन मुलं असेल तर तुम्हाला अकरा अकरा अशा वेगवेगळ्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. अकरा लवंगा ह्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्या हाताची मूठ बंद करायची आहेत आणि तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. आता हे पठण करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, त्याची फलश्रुती असते तर ती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे, परंतु तुम्हाला ती एकदाच म्हणायची आहे. जेव्हा तुमचे अकरा आवर्तने हे पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला शेवटी एकदा फलश्रुती जी आहे तर ती म्हणायची आहेत. आणि यानंतर हे अभिमंत्रित केलेले अकरा लवंग जे आहेत तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवून गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. दोन्ही हात जोडून बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी, मुलांची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत आणि त्यातला एक लवंग काढून हा तुम्हाला मुलांना खायला द्यायचा आहे. बाकीचे दहा लवंग हे तुम्हाला तसेच देवघरामध्ये ठेवायचे आहेत. एखाद्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि एकदा तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, एकदा फलश्रुती म्हणायची आहेत आणि पुन्हा एकदा त्या दहा लवंगांमधला एक लवंग हा मुलांना खायला द्यायचा आहे.
तर तुम्हाला श्रावणातल्या संकष्टीपासून तुम्हाला अकरा दिवस कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. अकरा दिवस अकरा लवंग तुम्हाला मुलांना खाऊ घालायचे आहेत आणि याचा चमत्कार तुम्ही स्वतः बघू शकता. हा उपाय इतका प्रभावी आहे की या उपायाने बऱ्याच मुलांना फरकसुद्धा पडलेला आहे. मुलांचा हट्टीपणा कमी झालेला आहे. मुलां मुलं जो अभ्यास करतात ते सुद्धा मुलांच्या लक्षात राहतं. यामुळे तुम्ही प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय उद्या चतुर्थीला नक्की करा. दोन मुलं असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या अकरा लवंग घ्यायच्या आहेत, वेगवेगळ्या सेवा करायच्या आहेत, वेगवेगळ्या वाटींमध्ये तुम्हाला लवंग ठेवायचे आहेत आणि या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ एखादं गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला एक नारळ आणि एक पांढऱ्या रंगाचा जो धागा असतो, सुती दोरा आपण त्याला म्हणतो, तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या नारळावर तुम्हाला सात वेढ्या देऊन तो धागा जो आहे तर तो नारळावर तुम्हाला बांधायचा आहे. हा नारळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला हा नारळ गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करू शकता. यानंतर काय करायचं आहे, त्या नारळाला जो धागा बांधला होता तर तो धागा तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि घरी घेऊन नेहमी आपल्या मुलांजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. यामुळे मुलांवरती कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही, मुलांची प्रगती होत असते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जेव्हा मुलं सकाळी शाळेत जातात त्यावेळी मुलांना आवर्जून बाप्पांचं दर्शन करूनच शाळेत पाठवायला सुरुवात करा. याने सुद्धा मुलांमध्ये भरपूर तुम्हाला प्रगती होताना दिसेल. तसेच तुमची मुलं जिथे अभ्यास करतात तर तिथे समोर तुम्हाला बाप्पांची एखादी मूर्ती किंवा फोटो हा आवर्जून लावायचा आहे, जेणेकरून मुलं जेव्हा पण अभ्यास करताना पुढे बघतील तर बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा त्यांच्यासमोर त्यांना दिसेल. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत, अतिशय बुद्धिमान देवता मानले जाते आणि म्हणूनच दिवसातून दोन किंवा तीन वेळा तरी बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा मुलांसमोर यायला हवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.